आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
जयसिंगपुरातील चिमुकल्या स्केटिंगपटूंचे दोन विश्वविक्रम. एकाच ट्रॅकवर तब्बल 1 तास 26 मिनिटे 26 सेकंद नॉनस्टॉप ट्रेकिंग करत दोन विश्वविक्रमांना गवसणी घातली. तेज रोलर स्केटिंग अकॅडमीचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तेजस पाटील यांच्या परिश्रमातून साडेतीन वर्षाच्या मंतशा उर्फ परी इम्रान शेख व ऋत्वी निलेश मगदूम या लहान विद्यार्थ्यांनी हे यश संपादन करत आशिया बुक ऑफ रेकॉर्ड व USA book of रेकॉर्डमध्ये आपले नाव कोरले. त्यांचा सत्कार जयसिंगपूर लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी केला. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व लागेल ते मदत करणार असल्याचे सांगितले. शहरातील स्टेशन रोडवरील नगरपालिका शाळा क्रमांक 3च्या ट्रॅकवर प्रजासत्ताक दिनानिमित्त तेज रोलर स्केटिंगच्या विद्यार्थ्यांनी आजवर राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी केली आहे. अकॅडमीच्या चार विद्यार्थ्यांनी थायलंड, सिंगापूर, मलेशियातील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तसेच राष्ट्रीय पातळीवर 12 तर राज्यस्तरीय स्पर्धेत 200हून अधिक विद्यार्थ्यांनी यश मिळवले आहे.